नमस्कार, माहिती दर्शक Pandharpur kar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्वात अगोदर आज आपण बघणार आहोत आषाढी वारीचे अपडेट. चला तर आपण आलो होतो दर्शन बारीकडे. चला आपण बघूया पुढचे अपडेट. बघू शकताय आपण पत्राशेड क्रमांक 10 येथे आलेलो आहे. इथे बारी थोडीशी आपल्याला रिकामी दिसते. अजून पुढे जाऊया आपण. पत्राशेड क्रमांक 9 पर्यंत बारी गच्च भरलेली आपल्याला दिसते. अजून वारीला साधारणतः 4-5 दिवस बाकी आहेत, तरीच आपल्याला इथं पंढरपुरात भाविक दाखल झालेले दिसत आहेत. किती गर्दी आणि पाऊस आता थोडासा येऊन गेलेला आहे. बघू शकताय वरचेवर भाविकांची गर्दी वाढतच आहे. अजून वारीला तसंही 4-5 दिवस बाकी आहेत, तरीसुद्धा भाविक अजून दाखल होत आहेत. पंढरपुरात विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी भाविक अतिशय मोठ्या उत्साहाने भरपूरमध्ये अशी गर्दी करत आहेत. पत्राशेड क्रमांक 9 बघत आहे आपण, पूर्ण भरलेलं दिसत आहे आपल्याला गर्दी. असंच आपण पूर्ण आता सर्व काही पत्राशेड बारी दर्शन बघणार आहोत. चला तर आपण पुढे बघत राहूया. बघू शकता ह्या वर्षी सुद्धा पाण्याची सोय दर्शन बारीमध्ये केलेली आहे भाविकांसाठी. मंदिर समिती असो किंवा नगरपालिका असो, पंढरपुरात व्यवस्था अतिशय सुंदर आणि नियोजनबद्ध चालू आहे. बघू शकता तुम्ही वरच्यावर भाविकही वाढत आहेत आणि व्यवस्था सुद्धा वाढत आहे. तर माऊली आपण अजून पुढे बघत राहूया. चला पुढे बघत जात असताना आपल्याला आता वाटेमध्ये पाऊस पडल्यामुळे इथं आपल्याला जास्त पाणी साठलेलं दिसतंय. बघा पाणी भरपूर साठलेलं दिसतंय आपल्याला इथं. हे बघा रस्त्याची तेवढी सोय नगरपालिकेनं केली पाहिजे. काय ह्या वर्षी जरा रस्त्याची सोय काही एवढी केलेली दिसत नाही आपल्याला, तरीसुद्धा दर्शन बारी व्यवस्थित वरती कागद बिगद लावलेला आहे. माणसांची वरच्यावर भाविकांची गर्दी वाढत आहे. माणसं पाण्यातनं वाट काढत चाललेले आहेत भाविक. बघा कृष्णारी माऊली तुम्ही बघू शकता. अशा तऱ्हेने आपण दर्शन बारी पूर्ण व्यवस्था बघितली आहे. तुम्हाला कशी व्यवस्था वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपण वरच्यावर वारीसाठी अशीच अपडेट आणि व्हिडिओ देत राहू. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि subscribe करा.